सुस्वागतम सुस्वागतम. नवजवान गणेशोत्सव मंडळ, रविवार पेठ, वाई आपणा सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहेत. सादर करीत आहोत धम्माल विनोदी देखावा, गढूळाचं पाणी, गढूळाचं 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 पाणी पाणी पाणी. राम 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 मंडळी, राम राम. तर मंडळी, अहो हे आमचं गाव लबाडवाडी, लबाडवाडी, लबाडवाडी. गाव तसं छान, पण गावातलं घाण. अहो इथली माणसं लय तयार, बरं का मंडळी? अहो इथली माणसं लय तयार, कारण सगळे आता रंगी फार. तर म्हणा चांग भले आणि बघूया गावाचं करतंय का कोण भले भले.
अरे गण्या, अरे गण्या, अरे काय पाणी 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 करतोयस? काय जीव चाललाय का काय पाणी वाचणं तुझा?
अरे कुंडल्या, सगळं आयुष्य घडूळ झालंय बघ.
आल्या का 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 रे, काय झालं?
साकर बनाने को लगता है ऊस, साकर बनाने को लगता है ऊस, आणि जून जुलै गया तरी बी पडला नाही पाऊस.
<laughs> अक्षय बरोबर आहे तुझं. एका दुष्काळ पडलाय दुष्काळ.
होय, अरे गड्या, शेताला पाणी नाही, घरात प्यायला पाणी नाही.
अरे प्यायला काय, आजची धुवायला बी पाणी नाही.
<laughs> होय होय होय. अरे तवा बायको म्हणाली 4 हंड पाणी आणा तवाच मिळेल.
आ आ आ काय गण्या,
गिळायला गिळायला.
हा त्याच्या आईला
आता काय काय कसं मारते.
हो तिकडं. मला वाटलं आता तुझं लगीन झालं या, मग काय मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा.
अरे कशाची आली मजा तुला सांगतो. अरे घरात सगळी अडाणी म्हणून बायको सुगरण केली.
वा वा वा.
ए अरे वा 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 काय करतोय माकडीचे? अरे पुढचं ऐक तरी.
हा बोल बोल, सांग. हा
घरात सगळी अडाणी म्हणून बायको सुगरण केली आणि पहिल्याच दिवशी तिनं आम रसाला फोडणी दिली.
त्याच्या आईला सगळं इस्कुटच की म्हणजे जेवणाचा.
अरे अरे नुसता छळ लावलाय छळ माझा बाबा.
आरा रा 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 रा. गड्या रडू नकोस, रडू नकोस. तुला सांगतो, जी बाई नवऱ्याला छळत नाही तिला संसारातलं काय बी कळत नाही.
अगदी बराबर. हे बाकी झाक बोललास बघ. बर ते जाऊ दे सगळं. तू इथं कशा पाय आलायस?
अरे चावडीत जायचंय, त्या अण्णा साहेबांनी बोलावलंय, कसलं तरी सरकारी अभियान आहे म्हणाला, सगळ्यांनी बोलावलंय. तो आमले बी येतोय. चल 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 लवकर बिगी बिगी.
<laughs> अरे त्यो होय आमल्या. अरे त्यो येत असल रस्त्यावरची पाखर बघत.
शांताबाई, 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 शांताबाई. रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा वान तीर कमान, मारिती चक्रा तुझा नकरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नकरा, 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 चक्रा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
आमल्या, ए आमल्या, आलो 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 आलो. आरा रा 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 रा, आला आला आला. चल चल चल, बाहेर काढ, बाहेर काढ.
काही हा कोणल्या
आल्या का येड्या, खिशातली बाहेर काढ. <laughs> अरे तुला सांगितलेली सप्ती आणलीच नव. काढ काढ, पटकन बाहेर काढ. नाईन्टीचा छोटासा पेक लावतो. <laughs>
ए ए हा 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 काय काय हा?
गण्या, अरे गण्या, काय सांगू तुला, महिनाभर श्रावण पाळला तवा लिव्हर मधून आवाज आला, <laughs> हत्ती गेला.
बालक
<laughs> म्हणूनच आपलं वाईट <laughs> जरा.
हे बघ, हे बघ आमल्या, अजिबात बाहेर काढू नको. हा, अरे लेका कोंडल्या, चांगलं असेल तर हत्तीवर निडुलशी
<laughs> आणि पोटात गेली तर नागडा पण नसतील.
आमल्या आमल्या, अरे याला मी सांगून दमलो, आता ह्यो अजिबात घेणार नाही, याची जबाबदारी तुझी. म्या आता हात वर केले बघ बाबा.
<laughs> तुम्ही करावं, मी आहे. <laughs> गप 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 गप
गप सुकाळीच्या, चला बाब. आता हे काही नवीन चाललंय यांचं. ओ ओ साहेब, अहो काय वागताय हा? अहो गावात नाही पाणी तर कशाला धुताय गावची धुनी?
अरे सुकाळीच्या, आता पाणी नाही तर मी काय धरणात जाऊन? सॉरी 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 अण्णासाहेब. अहो पण एखादा जादू टोना मंत्र तंत्र काय हाय का?
का आपल्या गाढवाचं लगीन लावताय पावसासाठी तुमच्या संग?
नको रे बाबा, त्या अंधविश्वास दवाली येत्याल आणि टाकत्याल जियाला. अरे काय तुला कडक केलाय बाबा. हो मग ते असू दे, राहू तुझं, राहू जरा. आईला हे गण्या, आईला ही तर लय गाणतोय रा. कसला वास येतोय?
अगा, I, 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 I,
लांबल्या हल का? काय लेका, कुठनं पाय भरवून आलायस?
<laughs> ह्यो आला असेल गावंदरीतनं, पडला असेल पाय एखाद्या लचक्यावर.
होय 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 होय. अहो अहो, कांद्यानं केलाय वांदा नुसता. अहो, कांदा 100 रुपये किलो झाला. आणि मग काय बायकोनं राज्याला काय केलं नाही बघा.
I, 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 I.
अरे गिळायला गिळायला मग काय नुसती चिक्की खाल्ली, चिक्की चिक्की.
<laughs> घोटाळ्या ती, आणि ती बी पचलीच नाही.
<laughs> मग गाव आपलंच आहे. होल वावर is our. म्या बी गेलो तिकडं लचक्यात.
हा बघा, डुकराच्या स्वप्नात कचरा कुंडीत. काय लेका, सगळं गाव गढूळ करून टाकलं यांनी. अरे येड्या, गाव आपला आहे, तो स्वच्छ ठेवायचा सोडून असं घाण करत्यात वय. लेका, सरकार एवढं संडासाला अनुदान देतंय, ती घ्या की.
हा, होय होय होय. हे आंबल्या, तू बी घे बांधून. हा, साहेबाचं लय मोठं हाय.
वजन वजन मला बी द्या की बांधून.
बघू तुझं नंतर बघू.
घ्या मा.
अरे गड्यांनो, गाव स्वच्छ झाला तर सरकार आपल्याला बक्षीस देईल.
घ्या केळ,
सरकार आपल्या गावाला लय पैसा देईल.
घ्या घ्या केळ,
सरकार आपल्या गावात नवीन नवीन योजना राबवील.
केळ घ्या केळ.
हे बाजूला, हे फुकणीच्या केळेवाल्या, बरं येत नाही केळ ऐकतोय हे तर.
तवा या सगळ्यांनी हातात आणि लागा कामाला.
काहीही हा साहेब.
अरे बावळ्या येड्या, झाडू घ्या झाडू घ्या.
आणि लक्षात ठेवा, हे काम तुम्हा एकट्याच नाही, त्यासाठी गावातल्या तरुणांनाच यात सामील करा.
होय होय, बरोबर आहे तुमचं. अहो पण ह्या पोरासनी ये हाय कुठं? हा? सारखं आपलं मोबाईल आणि ते व्हॉट्सअप आणि त्यांचं ते काय बरं म्हणतात ते ते आपलं हा?
सामान सामान.
हा. <laughs>
ऐ, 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 ये पन्या, पन्या, इकडे ये, इकडे ये.
आलो आलो, 5च मिनिटात जाऊन आलो.
गेलं गेलं, कार्ट ऐकणार नाही.
हा अय बच्चू, काय मग? आ आ आ काय काय खावतय का काय? हा एखादं पाखरू? आ?
अरे नाही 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 नाही, हे येड्या, अरे आपल्याला कशी पाहिजे?
कशी कशी कशी?
अरे जी राज्य करेल माझ्या मनावर, हाय हाय, जी राज्य करेल माझ्या मनावर तिलाच नेणार.
बर बर बर.
<laughs> नाही, तिलाच नेणार जेजुरी गडावर.
बाकीच्यांनी या निळू फुलेच्या वाड्यावर, बाई वाड्यावर या.
अरे कार्ट्या, परक्या बायांबद्दल असं बोलता? अरे परस्त्री माते समान.
आणि समोरून आली की धरावे तिचे चरण चरण.
असं. अरे गण्या, मग परवा पेटत खांद्यावर हात टाकून चालला ना, ती बाई कोण रे?
शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
ये गप गप गप. अरे असलं धंदा करून गावातलं वातावरण गढूळ करण्यापेक्षा काहीतरी चांगलं शिका. अरे बाबा नो, शिकाल तर टिकाल,
नाहीतर रस्त्यावर बरबोड एकाल.
लेका, रावणाला 10 तोंड तरी त्याचं लक्ष एकाच बाईवर.
आणि तुम्हाला एक तोंड तर तुमचं लक्ष 10 बायांवर.
आता मला सांगा, खरा रावण कोण? तुम्ही. काय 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 हे नाही, बंद करा, बंद करा हे सगळं. अरे गावच्या विकासात हातभार लावा. अरे आज देशात स्वच्छता अभियान चालू आहे. स्वतः या देशाचे पंतप्रधान जर हातात झाडू घेऊन कचरा साफ करत्यात तर तुम्हाला का नाही जमत? संत गाडगेबाबांनी चालू केलेल्या अभियानाला तुम्हा सर्वांचं सहकार्य हवंय. अरे गाव आपला आहे तर देश आपला आहे. आपला गाव स्वच्छ तर देश स्वच्छ. आणि म्हणूनच सरकारनं आणलेली स्मार्ट सिटी ही संकल्पना शहरातच नाही तर गावागावात आपण राबूया आणि या भारत देशाचं नाव जगात कमवूया. तेव्हा गाडगे बाबांना वंदन करून या स्वच्छता अभियानात सामील होऊया आणि आपणच या कामाचा शुभारंभ करूया.
जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
घ्या झाडू, घ्या खराटे, घ्या फावडी.
घ्या झाडू, घ्या खराटे, घ्या फावडी हमेली. कचरा अंधानीशी लढण्या हीच आयुधे आपुली. कचरा अंधानीशी.